हाय फ्रेंड्स, मी अस्मिता, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण प्रत्येक संकष्टीला खोबरं वापरून मोदक बनवत असतो, पण या संकष्टीला आपण नवीन काहीतरी वापरून म्हणजे गाजर वापरून मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला पाहूया साहित्य. मी इथं गव्हाचे पीठ चवीनुसार मीठ घालून मळून घेतलेलं आहे आणि 1 तास भिजत ठेवलेलं होतं. 1 किलो गाजर साफ करून किसून घेतलेले आहे. त्यासाठी अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. पावशेर दूध घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. वेलची पावडर थोडीशी आणि काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला गव्हाचे पीठ चवीनुसार मीठ घालून घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 तास ते भिजत ठेवायचं आहे. आता आपण सारण बनवून घेऊयात. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी आता 2 चमचे तूप घालून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये किसलेलं सर्व गाजर घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तुपामध्ये आपल्याला 4 ते 5 मिनिट गाजर भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे. अर्धा किलो गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सर्व गूळ मी घालून घेणार आहे. तुम्हाला जर गुळाऐवजी साखर वापरायची असेल तरी वापरू शकता, काही हरकत नाही. मी थोडीशी हेल्दी रेसिपी व्हावी म्हणून साखरेऐवजी गूळ वापरलेला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. आपला सर्व गूळ विरघळलेला आहे आणि गुळाचं पाणी झालेलं आहे. हे आपल्याला असंच हलवून आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काजू बदामाचे काप घालून घेत आहे आणि पावशेर दूध घातलेलं आहे.
हे सर्व आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालून घेते आणि नेहमीप्रमाणे थोडंसं मीठ गोड पदार्थामध्ये मी घालून घेत आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. थोडा वेळ मी गॅस बंद करून असंच गरम कढईमध्ये ते ठेवणार आहे. आपली कणिक व सारण तयार आहे. आता आपण मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. कणकीचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत तेल लावून. मोदक लाटत असताना मी ते तेलावरतीच लाटणार आहे, त्यामुळे थोडंसं लाटण्याला व कणकेच्या गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे. मोदक आपण उकडून बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला पिठाचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तेलावरतीच ते लाटून घ्यायचे आहेत. छोटीशी आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये बसेल एवढं सारण घालून घ्यायचं आणि त्याचा मोदक बनवायचा. छोट्या छोट्या प्लेट्स पाडायच्या आहेत, त्यामुळे आपला मोदक एकदम असा नाजूक दिसतो. मी स्टीमरमध्ये मोदक शिजवून घेणार आहे, त्यामुळे त्या भांड्याला सगळीकडे तेल लावून घेणार आहे. मोदक शिजल्यावरती त्याला चिटकून राहू नयेत म्हणून. तुम्ही जर मोदक पात्रामध्ये पाण्यावरती जरी शिजवून घेणार असाल तरी चालेल. आपण नेहमीच खोबऱ्याचे मोदक बनवत असतो, शेंगदाण्याचे, तिळाचे मोदक बनवत असतो, पण वेगळं काहीतरी म्हणून एकदा तुम्ही गाजराचे मोदक बनवून पहा आणि तुमच्या लहान मुलांना किंवा कुटुंबातील सदस्यांना हे नक्की आवडतील.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते उकळवून घ्यायचे आहेत. त्यासाठी स्टीमरमध्ये मी पाणी उकळत ठेवलं होतं, त्याला उकळी आलेली आहे. आता मी सर्व मोदक त्यामध्ये ठेवलेले आहेत आणि 15 मिनिट आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण पाहूयात शिजलेत का. मोदकचा रंग बदललेला आहे आणि आपले सर्व मोदक व्यवस्थित शिजलेले आहेत. यावरती तुपाची धार घालून आपण मोदक खायला घ्यायचे आहेत.